स्वरचित कवितेचं नाव आहे ती गळ्यात पडली. पर्स, पिशवी, डबा, बाटली, ओझं किती भारी भारी. पर्स, पिशवी, डबा, बाटली, ओझं किती भारी भारी. वाहून रोज नेता नेता spondylitis आलं दारी. नाश्ता, फळं, डायरी, पेन, वस्तू कोंबल्या एक का दोन. नाश्ता, फळं, डायरी, पेन, वस्तू कोंबल्या एक का दोन. छत्रीची ही गरज न्यारी, spondylitis आलं दारी. प्रवास परतीचा वाटे भारी, ओझं कमी नाही करी. प्रवास परतीचा वाटे भारी, ओझं कमी नाही करी. भाज्या फळाने पिशवी भरी, spondylitis आलं दारी. डॉक्टर वैद्य उपचार झाले, कायमचे दुखणे मागे लागले. डॉक्टर वैद्य उपचार झाले, कायमचे दुखणे मागे लागले. स्पॉन्डिलायटिसची सरशी झाली, कॉलरच्या रूपाने गळ्यात पडली. कॉलरच्या रूपाने गळ्यात पडली. धन्यवाद.